पीरवाडी इथल्या सावली केअर सेंटरच्या वतीने गेल्या वर्षापासून नाट्य महोत्सव आयोजित केला जातोय. यंदा चार दिवसीय नाट्य महोत्सवाला गुरुवारपासून सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी पुरुषोत्तम करंडक स्पर्धेमध्ये पुरस्कार मिळालेल्या तीन एकांकिका सादर झाल्या, तर शुक्रवारपासून रविवारपर्यंत रोज सायंकाळी एका नाटकाचं सादरीकरण होणार आहे.
कोल्हापुरातील पीरवाडी इथल्या सावली सोशल सर्कलतर्फे मागील वर्षीपासून नाट्यमहोत्सव आयोजित केला जातो. यंदाच्या चार दिवसीय नाट्यमहोत्सवाला नाट्यकर्मी सुविद्य कुलकर्णी, अनमोल कोठाडिया, शेखर फडणीस, विद्यासागर अध्यापक आणि विनय गोखले यांच्या उपस्थितीत गुरुवारपासून सुरुवात झाली. सावलीचे किशोर देशपांडे यांनी या नाट्यमहोत्सवाच्या आयोजनाबाबत माहिती दिली. पुरुषोत्तम करंडक स्पर्धेतील पुरस्कार प्राप्त तीन एकांकिका गुरुवारी सादर झाल्या. त्यामध्ये देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेजच्या असणं नसणं, महावीर कॉलेजची निर्झर आणि शहाजी लॉ कॉलेजच्या जंगल जंगल बटा चला है या एकांकिका सादर झाल्या. तर आज शुक्रवारपासून तीन नाटकं सादर होणार आहेत. आज युगे युगे शहामृगे हे नाटक सादर झालं, तर शनिवारी सायंकाळी स्पायडरमॅन आणि रविवारी सायंकाळी सारी रात्र हे नाटक सादर होणार आहे.